नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. दोन हजार बावीसला धाराशिव नगर परिषदेची मु परिषदेचा कार्यकाल संपला आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांची कारकीर्द संपली आणि नगरपालिकेचा कारभार प्रशासकांच्या ताब्यात.
दाबायचे का अजून पाय?
ह्या प्रशासकाच्या ताब्यात गेल्यापासून नगरपालिकेचा असा खेळखंडोबा झाला आहे की विचारू नका. आजपर्यंत नगरपालिकेवर एकशे चाळीस कोटी रुपयाचं थकबाकी देणं आहे आणि ती द्यायची कशी हा नगरपालिकेसमोर प्रश्न आहे. लोकनियुक्त नगरसेवक आणि नगराध्यक्षांचा कार्यकाल संपला त्यावेळेस <clears throat> Harinarayan Yelgatte हे नगरपरिषदेचे मुख्य अधिकारी होते आणि त्यांच्याकडं नगरपालिकेचा प्रशासक म्हणून कारभार आला. त्यांनी त्यांच्या प्रशासकीय काळात असा काही शहराचा विकास केला की शहराच्या रस्त्यावर खड्डे कुठे नाही याची स्पर्धा, गिनतीची स्पर्धा लावावी लागेल असं वाटतं. आणि यातून त्यांनी वारे माप कुठेही काही पैसे खर्च केले आणि नगरपालिकेचं नुकसान केलं. त्यांच्यावर आरोप झाले, थेट सभागृहात चर्चा झाली, सभागृहात तारा त्यांच्यावर तारांकित प्रश्न विचार त्या तत्कालीन बीड, धाराशिव, लातूर स्थानिक स्वराज्य मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी विधान परिषदेत विचारले होते. त्यावर चौकशाही लागल्या, त्यांच्यावर गुन्हा दाख गुन्हेही दाखल झाले आणि त्यांना अटक पण झाली होती. त्याच्यानंतर वसुधा फड या नगर परिषदेच्या सी ई ओ म्हणून दीड दोन वर्ष दोन वर्षापूर्वी धाराशिव नगर परिषदेत दाखल झालेले आहे.
महिला सी ई ओ असल्यामुळं त्या जरा नागरिकांच्या समस्येकडे लक्ष देतील, नागरिकांच्या समस्या दूर होण्या होण्यासाठी काहीतरी काम करतील अशी लोकांची अपेक्षा होती. पण लोक नागरिकांची ती अपेक्षा फलद्रूप झाली नाही, ती फोल ठरली आहे. वसुधा फडही यांचाही कारभार असाच सारखा चर्चेत असतो. त्याही भ्रष्टाचार भ्रष्टाचार आणि अनियमित कामं नियमित योग्य असे करत नाहीत असे त्यांच्या विरोधात पण तक्रारी आहेत. त्यांच्याही चौकशीचे आदेश निघाले आहेत आणि चौकशा झाल्या आहेत, अजूनही चौकशी चालू आहे. आणि काही काही याच्या फाईलच नगरपालिकेतून गायब असल्याचं पण अधूनमधून चर्चा होत असते. प्रशासकाला त्या गावाचं काही देणं घेणं नसतं, तो आपल्या आपल्या नोकरी म्हणून नोकरी करत असतो आणि जो काही त्या शहरासाठी विकास निधी येतो, जो विकास साधायचा असतो, त्यातून अनेक प्रशासक अशा ह्याचे येतात की ते आपलं आधी बघतात आणि मग शहराच्या विकासाकडे लक्ष घालत असतात. आणि हे दोन्ही प्रशासक स्वतःच बघणारे असे आहेत, होते आणि आहेत. त्यामुळं शहरावर एकशे चाळीस कोटीच्या जवळपास रकमेचं देणं बाकी आहे. आज घडीला तर पावसाळा सुरू आहे आणि हे आहे, त्या ह्याच्यात पा पाण्याचं शुद्धीकरण झालं, पिण्याचं पिण्याचं पाणी शुद्ध करून नागरिकांना पुरवलं पाहिजे, त्यासाठी तुरटीची गरज असते आणि तुरटी खरेदी करण्यासाठी शिल्लक नाही अशी परिस्थिती आहे. एवढंच काय, सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे अडीच तीन कोटी रुपये देणं पण बाकी आहे, ते सुद्धा नगरपालिका देऊ शकत नाही. आमदानी कमी आणि खर्च जादा अशी स्थिती नगरपालिकेची आहे. त्यामुळं धाराशिवच्या नगरीतील नागरिकांना सोशिकतेनं सर्व काही सहन करावं लागतं. स्ट्रीट लाईट बंद असतात, रस्त्या रस्त्यावर चांगला रस्ता कमी आणि खड्डे जास्त असतात, सर्वत्र धुळीचं साम्राज्य असतं. असा एकही मार्ग नाही की त्यावरच्या नाल्या तुंबलेल्या नाही. आणि थोडाही पाऊस झाला की शहरात नाल्या तुंबतात आणि रस्त्यावर पाणी होतं, असं चित्र असतं. आणि हे सर्व धाराशिवच्या नागरिकांना सहन करावं लागतं आणि तो सहन पण करत आहे. तिकडं उजनीत मुबलक पाणी साठा आहे, तेरणा धरण पण त्याच्यात पाणीसाठा वाढलेला आहे. तरीही शहरात किमान सात दिवसाला एकदा पा पाणी येतं आणि ती आता येथील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी सात दिवस वाट पाहण्याची सवयच लागलेली आहे. त्या त्याकडेही या नगरपालिकेचा मुख्याधिकाऱ्याचं, प्रशासकाचं लक्ष नसतं ना त्या विभागाच्या कर्मचाऱ्याचं लक्ष असतं. त्यामुळं आता कधी एकदाच्या स्थान नगरपरिषदेच्या निवडणुका होतात आणि लोकनियुक्त मंडळी कारभार पाहण्यासाठी येऊन बसते, याकडं धाराशिव शहरवासियांचं लक्ष लागून अस असणार आहे. आणि ते ज्यावेळेस होईल त्यावेळेस काहीतरी त्या संकटातून मार्ग निघेल असं नागरिकांचं म्हणणं आहे आणि ते खरंच त्याच वेळेस सत्यात उतरेल असं दिसतंय. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.